क्रिकेटमध्ये एका संघात किती खेळाडू असतात?
क्रिकेटमध्ये एका संघात 11 खेळाडू असतात.
महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री कोण?
महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार आहे.
महाराष्ट्राचे सध्याचे ग्रामविकास मंत्री कोण?
महाराष्ट्राचे सध्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे आहेत.
महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री म्हणून कोण राहिले?
महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री म्हणून श्री वसंतराव नाईक हे राहिले.
ए मेरे वतन के लोगो हे गीत कोणी गायले?
ए मेरे वतन को लोगो हे गीत लता मंगेशकर यांनी गायले.
देशाचा अर्थसंकल्प किती वर्षांनी मांडला जातो?
देशाचा अर्थसंकल्प एक वर्षानंतर मांडला जातो.
अर्थसंकल्प कोणत्या मंत्र्यामार्फत मांडला जातो?
अर्थसंकल्प अर्थमंत्र्यामार्फत मांडला जातो.
नामाचे मुख्य तीन प्रकार कोणते?
नामाचे मुख्य तीन प्रकार: सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम.
क्रियापदाचे प्रमुख दोन प्रकार कोणते?
क्रियापदांचे प्रमुख दोन प्रकार: सकर्मक, अकर्मक.
सतीप्रथेला विरोध कुणी केला?
सतीप्रथेला विरोध राजाराम मोहन रॉय यांनी केला.
जियाल रंग आंदोलन कोठे झाले?
जियाल रंग आंदोलन नागालँड येथे झाले.
जपानची राजधानी कोणती?
जपानची राजधानी टोकियो.
इस्रायल देशाची राजधानी कोणती?
इस्रायल देशाची राजधानी जेरुसलेम आहे.
माउंट एव्हरेस्टची उंची किती आहे?
माउंट एव्हरेस्टची उंची 7000 मीटर आहे.
महाराष्ट्रात किती जिल्हा परिषदा आहेत?
महाराष्ट्रात 34 जिल्हा परिषद आहेत.
महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत?
महाराष्ट्रात 22 महानगरपालिका आहेत.
तुसी गल सुनो जी पाइया हे वाक्य कोणत्या भाषेत आहे?
तुसी गल सुनो जी पाहिया हे वाक्य पंजाबी भाषेत आहे.
1943 मध्ये अंदमानला कोणी भेट दिली?
1943 मध्ये अंदमानला नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भेट दिली.
रामाचा शेला हे पुस्तक कोणी लिहिले?
रामाचा शेला हे पुस्तक साने गुरुजी यांनी लिहिले.
अंदमानची राजधानी कोणती?
अंदमानची राजधानी पोर्ट ब्लेअर.
दुसऱ्या महायुद्धात अंदमान निकोबार बेटावर कोणत्या साम्राज्याचा अधिकार होता?
दुसऱ्या महायुद्धात अंदमान निकोबारच्या बेटावर जपानी या साम्राज्याचा अधिकार होता.
साम्राज्याचा. युगांतर कृष्णकाळ ऋणानुबंध हे पुस्तक कोणी लिहिले?
युगांतर कृष्णकाठ हे पुस्तक श्री यशवंतराव चव्हाण यांनी लिहिले.
12,250 म्हणजे किती रुपये?
12,250 म्हणजे 12,250 रुपये.
2022चा फिफा वर्ल्ड कप कुणी जिंकला?
2022चा FIFA football world cup Argentina यांनी जिंकला.
football महाराष्ट्र मंडळापासून सेल्युलर जेल किती किलोमीटर आहे?
महाराष्ट्र मंडळापासून सेल्युलर जेल 1.5 किलोमीटर आहे.
कोठडीत सावरकरांचा कितवा क्रमांक होता?
कोठडीत सावरकरांचा 123वा क्रमांक होता.
लता मंगेशकर यांच्या बहिणीचे नाव काय?
लता मंगेशकर यांच्या बहिणीचे नाव आशा भोसले आहे.
आशा भोसले यांच्या भावाचं नाव काय?
आशा भोसले यांच्या भावाचे नाव हृदयनाथ मंगेशकर हे आहे.
तपाचा दुसरा प्रकार म्हणजे काय?
तपाचा दुसरा प्रकार म्हणजे तितिक्षा हा प्रकार आहे.
जळक्या काडीची लेखणी कोणी केली?
जळक्या काडीची लेखणी बहिणाबाई यांनी केली.
गहू हे कोणत्या प्रकारचे पीक आहे?
गहू हे रब्बी प्रकारचे पीक आहे.
मग आता कोणता हंगाम चालू आहे? रब्बी चालू आहे का खरीप?
खरीप, रब्बी.
हा. हा देश माझा हे गीत कोणी लिहिले आहे?
हा देश माझा हे गीत सेनापती बापट यांनी लिहिले आहे.
आपल्या भारतात IITचे किती कॉलेज आहेत?
आपल्या भारतात IITचे 16 कॉलेज आहेत.
लष्कराचे सुप्रीम कमांडर कोण आहेत?
लष्करांचे supreme commander lieutenant general Upendra
Dwivedi.
Upendra Dwivedi.
Mahatma Jyotirao Phule यांचे नाव काय?
महात्मा ज्योतिराव फुले यांचे नाव ज्योतिराव गोविंदराव फुले.
भूतकाळाचा आरसा कोणाला म्हणतात?
भूतकाळाचा आरसा नाण्यांना म्हणतात.
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण?
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण.
निळकंठ हे कोणत्या समाजाचे उदाहरण आहे?
निळकंठ हे बहुव्रीही या समाजाचे उदाहरण आहे.
क्रिकेटमध्ये एका संघात किती खेळाडू असतात?
क्रिकेटमध्ये एका संघात 11 खेळाडू असतात.
एक दिवसीय क्रिकेट सामन्यात किती षटके असतात?
एक दिवसीय क्रिकेट सामन्यात 50 षटके असतात.
महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत?
महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार आहेत.
महाराष्ट्राचे सध्याचे ग्रामविकास मंत्री कोण आहेत?
महाराष्ट्राचे सध्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे आहेत.
महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री म्हणून कोण राहिले?
महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ म्हणून श्री वसंतराव नाईक हे राहिले.
ए मेरे वतन के लोगो हे गीत कोणी गायले?
ए मेरे वतन के लोगो हे गीत लता मंगेशकर यांनी गायले.
देशाचा अर्थसंकल्प किती वर्षांनी मांडला जातो?
देशाचा अर्थसंकल्प एक वर्षानंतर मांडला जातो.
अर्थसंकल्प कोणत्या मंत्र्यामार्फत मांडला जातो?
अर्थसंकल्प अर्थमंत्र्यामध्ये मांडला जातो.
नामाचे मुख्य तीन प्रकार कोणते?
नामाचे मुख्य तीन प्रकार सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम.
क्रियापदाचे प्रमुख दोन प्रकार कोणते?
क्रियापदाचे दोन प्रकार सकर्मक, अकर्मक हे दोन प्रकार आहेत.
सती प्रथेला विरोध कुणी केला?
सती प्रथेला विरोध राजा राम मोहन राय यांनी केला.
जियाल रंग आंदोलन कोठे झाले?
जियाल रंग आंदोलन नागालँड इथे आंदोलन झाले.
जपानची राजधानी कोणती?
जपानची राजधानी टोकियो ही जपानची राजधानी आहे.
इस्रायल देशाची राजधानी कोणती?
इस्रायल देशाची राजधानी जेरुसलेम ही इस्रायल देशाची राजधानी आहे.
माउंट एव्हरेस्टची उंची किती?
माउंट एव्हरेस्टची उंची 7000 मीटर आहे.
महाराष्ट्रात किती जिल्हा परिषदा आहेत?
महाराष्ट्रात 34 जिल्हे परिषद आहेत.
महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत?
महाराष्ट्रात 22 महानगरपालिका आहेत.
तुसी गल सुनो जी पाय्या हे वाक्य कोणत्या भाषेत आहे?
तुसी गल सुनो जी पायो हे वाक्य पंजाबी भाषेत आहे.
1843 मध्ये अंदमानला कोणी भेट दिली?
1843 मध्ये अंदमानला
नेताजी.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भेट दिली.
रामाचा शेला हे पुस्तक कोणी लिहिले?
रामाचा शेला हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिले.
अंदमानची राजधानी कोणती?
अंदमानची राजधानी पोर्ट ब्लेअर आहे.
दुसऱ्या महायुद्धात अंदमान निकोबार बेटावर कोणत्या साम्राज्याचा अधिकार होता?
दुसऱ्या
महायुद्धात
महायुद्धात
अंदमान निकोबार
अंदमान निकोबार जपानीचा अधिकार होता.
हां. युगांधर कृष्णकाठ ऋणानुबंध हे पुस्तक कुणी लिहिले? युगांधर कृष्णकाठ.
युगंधर कृष्णकाठ हे पुस्तक यशवंतराव चव्हाण यांनी लिहिले.
12,250 म्हणजे किती रुपये?
12,250 म्हणजे 12,250 रुपये.
2022चा फिफा फुटबॉल वर्ल्ड कप कुणी जिंकला?
2022चा FIFA football
World cup
world cup
Argentina.
Argentina यांनी जिंकला.
महाराष्ट्र मंडळापासून सेल्युलर जेल किती किलोमीटर आहे? मंडळापासून.
महाराष्ट्र मंडळापासून सेल्युलर
सेल्युलर
जेल 1.5 किलोमीटर आहे.
कोठडीत सावरकरांचा कितवा क्रमांक होता?
कोठडीत सावरकरांचा 123वा क्रमांक होता.
लता मंगेशकर यांच्या बहिणीचे नाव काय?
लता मंगेशकर यांच्या बहिणीचे नाव आशा भोसले आहे.
आशा भोसले यांच्या भावाचं नाव काय?
आशा भोसले यांच्या भावाचे नाव हृदयनाथ आहे.
तपाचा दुसरा प्रकार म्हणजे काय?
तपाचा दुसरा प्रकार म्हणजे तितिक्षा हा.
जळक्या काडीची लेखणी कोणी केली?
जळक्या काडीची लेखणी बहिणाबाई यांनी केली.
गहू हे कोणत्या प्रकारचे पीक आहे?
गहू हे रब्बी प्रकारचे पीक आहे.
हा देश माझा हे गीत कोणी लिहिले?
हा देश माझा हे गीत सेनापती बापट यांनी लिहिले.
आपल्या भारतात IITचे किती कॉलेज आहेत?
आपल्या भारतात IITचे 16 कॉलेज आहेत.
लष्कराचे सुप्रीम कमांडर कोण आहेत?
लष्कराचे सुप्रीम कमांडर लेफ्टनंट जनरल
उपेंद्र द्विवेदी.
उपेंद्र द्विवेदी आहेत.
महात्मा ज्योतिराव फुले यांचे नाव काय?
महात्मा ज्योतिराव फुले यांचे नाव ज्योतिराव गोविंदराव फुले आहे.
भूतकाळाचा आरसा कोणाला म्हणतात?
भूतकाळाचा आरसा नानांना म्हणतात.
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण?
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आहे.
निळकंठ हे कोणत्या समाजाचे उदाहरण आहे?
निळकंठ हे
कोणत्या समाजाचे उदाहरण आहे?
बहुव्रीही या समाजाचे उदाहरण आहे.
Very good. मध्ये एका संघात किती खेळाडू असतात?
11.
एक दिवसीय क्रिकेट सामन्यात किती षटके असतात?
50.
महाराष्ट्र सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत?
श्री अजित पवार.
हा, व्हेरी गुड. गोदावरी, कृष्णा, तापी, वैनगंगा, गंगा यापैकी वेगळा शब्द कोणता आहे?
गंगा.
महाराष्ट्राचे सध्याचे ग्रामविकास मंत्री कोण आहेत?
श्री जय कुमार गोरे आहेत.
Very good, very good.